जय जवान, जय किसान, जय भारत. नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, दी माळेगाव सहकार साखर कारखान्याचं बिगुल वाजलेलं आहे. खूप जोरदार चर्चा चालू आहे आणि काल सर्व पॅनल फिक्स झाले, सर्व उमेदवार फिक्स झाले आणि आज महत्त्वाचं म्हणजे आपण आज पणदरे गावामध्ये आहे. जो पणदरे गट हा मोठा समजला जातो, आज त्या ठिकाणी आहे. महत्त्वाचं म्हणजे जो शेतकरी आहे भरपूर टनेज या ठिकाणी म्हणजे जातं आणि जे इथले जे काही प्रश्न आहेत, आपल्या सर्व ही सर्व शेतकरी मंडळी बसलेले आहेत. आज आपण त्याची चर्चा करणार आहे की आज खरंच जी दी माळेगाव साखर साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे, कुणी काय कुठलाही पॅनल निवडून येणार, परंतु जो शेतकऱ्यांना काय पाहिजे असतं की बाबा दोन पैसे आपल्या प्रपंचाला लागलेले पाहिजे, जो खते बियाण्याचा खर्च आहे तो आम्हाला कमी प्रमाणात मिळायला पाहिजे किंवा कारखान्यातून काही सेवा आम्हाला मिळायला पाहिजे, हे आपले शेतकऱ्यांचे प्रश्न असतात. तर हेच प्रश्न आपण जाणून घेण्यासाठी आपण पणदरे गावामध्ये आलेलो आहे. नमस्कार. नमस्कार सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये सांगायचं स्वागत आहे. तुमचं नाव?
विलास कोकरे.
बर, आता सध्या निवडणूक लागलेली आहे कारखान्याची. आज पणदरे गावामधनं तुम्हाला तर माहिती आहे भरपूर ऊस शेतकऱ्यांचा जातो, तुमचाही जात असेल ऊस माळेगावला. मग तुम्हाला काय सांगायचं आहे याबद्दल? आज कशी ही होणार आहे लढत कशी होणार आहे?
परिस्थिती? आज होणार ते आज सत्ताधारी पॅनल संपूर्ण येणार असं आमचं मत आहे.
बर.
कारण वेळच्या वेळेला ऊस तोडणीचा प्रोग्राम आहे, लोकांना कशासाठी हेल्पर घालावं लागत नाही, खतं वगैरे टाईमला मिळतात, देणे मिळते आणि सर्व प्रकारच्या सुविधा व्यवस्थित मिळतात. आणि ह्या सर्वांचा आज दर योग्य दिल्यामुळं सर्व लोकांच्या आमच्या राहणीमानाला सुधारणा झालेली आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि रस्ता, पाणी, वीज हे जे रस्ता जे ऊसाचे फळ वाहतुकीसाठी जे रस्ते खराब वगैरे झाले ते सगळे सुधारणा करून ऊस वेळेत नेण्याचं सगळं नियोजन सत्ताधारी मंडळांनी आखलेलं आहे आणि चार पैसे आम्हाला आतापर्यंत भरपूर मिळाले, त्यामुळे कुठल्याही प्रकारची आम्हाला अडचण नाही.
बरं, आता कारखान्याचा भाव किती आहे?
आता आहे की 3300.
3300 भाव आहे. जसं की आता 2025 मध्ये तो भाव किती पाहिजे होता कारखान्याचा?
2000
आता हा 2025 आपला साल चाललेला आहे.
कसं आहे, शासनाच्या धोरणानुसार जे काय असेल ते काय ठरवणार ना.
बरोबर आहे. पण आजूबाजूला कारखान्याचे भाव बघता आपल्या कारखान्याचा भाव कसा आहे?
सगळ्यात जास्त एक नंबर आहे.
आपला सगळ्यात जास्त आहे.
एक नंबर आहे. आम्हाला 5,000 दिले तरी कमीच आहेत ना. आलं का लक्षात?
अगदी बरोबर आहे.
पण जे काही सगळे अगदी बरोबर आहे.
बरोबर आहे. तुमचा ऊस वेळच्या वेळ जातो?
गेला.
गेला.
काय काय अडचण नाही जातो.
बरं.
म्हणून तर आम्ही एवढं बोलतोय.
चला, ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
पुंडलिक धायगुडे.
बरं, आज जी लढत होणार आहे ती काय वाटतंय बरं? आज हे चार पॅनल झालेले आहेत, तर कुठलाही पॅनल जरी आला तरी तुमच्या शेतकऱ्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत?
नाही, शेतकऱ्याला भरपूर दिलंय की.
बर.
राष्ट्रवादीचाच पॅनल येणार आहे.
राष्ट्रवादीचा पॅनल येणार आहे, बरोबर आहे. अजून काय सांगताल तुम्ही?
काय नाही, बाकी पैसे भरपूर जातो की.
तुम्हाला तुमचा ऊस जातो कारखान्याला? वेळच्या वेळ ऊस जातो?
हा.
वेळच्या वेळ ऊस जातो?
वेळेला जातो.
बरं, कारखान्यात तुम्हाला काय पाहिजे?
काही नको आम्हाला.
काहीच नको, सर्व दिलेलं आहे.
वेळेत गेला चिकार झाला.
धन्यवाद, एकदम छान. नमस्कार. नमस्कार बाबा.
नमस्कार.
तुमचं नाव?
पोपट गुले.
बर, तुम्ही काय सांगताल, आज ही पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे आपली?
जोरात लढत होणार आहे आणि महत्वाचं पणदरे गट मोठा आहे, तर पणदरे गावामध्ये तुम्ही काय सांगताल?
हा. ही दादांनी जे पॅनल निलकंठेश्वर पॅनल केलेलं आहे आणि आता जे सत्य पॅनल आहे हाच पॅनल येणार आहे.
बर.
सर्व शेतकऱ्याचे काय अडचणी असतात, कारखान्या संदर्भात खताच्या असतात, वेळेवर ऊस जाणं असत्यान, आणखी काय सभासदाच्या प्रश्न असत्यान, ते वेळेवर सुटलेले आणि आमच्या गावातले आता जे चेअरमन आहे केशव बापू यांनी फार कष्ट केलेले आहे आणि त्या कष्टातून सगळ्या शेतकऱ्यापर्यंत त्याचा कारखान्याचा लाभ मिळालेला आहे. त्याच्यामुळं हा जे आता पॅनल आहे दादांच्या मार्गदर्शनाखाली ही 100% पॅनल येणार आहे.
बरोबर आहे. आता तुम्ही आता बापूंचं नाव घेतलं, बापूंनी तुम्ही म्हणताय, तर बापूंनी कारखान्यामध्ये काय काय सुविधा केल्या?
हा. बापूंनी कारखाने सुविधा केल्या की बापूने जे काय कारखान्यामध्ये जे काय मिशनरी असत्यान ते बापूंनी बदलल्या, ते रेग्युलर चांगल्या आणल्या, चांगल्या चालल्या, साखरेचे प्रतिष्ठा साखरेची चांगली बापूंनी केली.
बरोबर आहे.
आणि सभासदांचं जे काय अडचणी होत्या, वेळेवर ऊस जाणं की वेळेवर ऊस त्याचं आमचं दुवार पीक काय होणं, ही बापूंनी वेळेवर ही नियोजनं ऊसाची तोडणी जी केल्यामुळं शेतकऱ्यांचा चांगला फायदा झालेला आहे.
चांगला फायदा झालेला आहे.
त्यामुळं बापूंनी फार कारखान्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं अमिनुद्दीन इनामदार.
आज तुम्ही काय सांगताल, ही पंचवार्षिक जी निवडणूक आहे लागलेली आहे 2025 2030 आणि आपले जे चारही पॅनल आहेत, नीलकंठेश्वर पॅनल म्हणा, सहकार बचाव शेतकरी बचाव पॅनल म्हणा किंवा बळीराजा सहकार बचाव पॅनल म्हणा, हे सर्व आपलेच लोक आहेत. पण तुमचा ऊस जात असेल कारखान्याला, मग आज
1000 टन 100 टन मध्ये या बघ, 100 टन.
काय सांगता? अरे वा, एकरी किती टन आहे? 100 टन.
105 टन.
बरं, तुम्ही काय वापरता बा शेतीसाठी? इथनं सुरुवात करूया की बाबा कसा तुम्ही ऊस एवढा मोठा जोमाने आणता?
मी महाधनचीच खतं संपूर्ण वापरतो आणि 9 24 24 8 21 आणि सगळे महाधनची खतं वापरतो आणि त्याचा रिझल्ट देखील अतिशय चांगला आहे.
बर. बर. महाधनची खतं वापरता. बरोबर आहे.
आणि कारखान्याने देखील आम्हाला तीच खतं पुरवतोय कारखाना.
बर.
माझी आग्रही मागणी होती काळे साहेबांना की महाधनची खतं तुम्ही एजन्सी घेऊन आपल्या सभासदांना पुरवा.
बर.
त्याचा सगळं चालू केलं,
चालू केलं त्यांनी सगळं? बरोबर आहे. म्हणून आज तुम्हाला चांगला रिझल्ट आहे.
चांगला रिझल्ट आहे.
बरं, जसं की आता तुम्ही म्हणताय कारखाना तर आपल्याला चांगलं देतोयच, बरोबर आहे.
हो,
जसं की 4-5 वर्षामध्ये जो कारखान्यामध्ये जी कामं केली आणि आताची कामं, यामध्ये किती पटीने कामं वाढलेली आहेत कारखान्यामध्ये?
नाही, खूप फरक आहे. आदरणीय भाऊंनी इतकं काटकसरीने कारभार करून सभासदांना, शेतकऱ्यांना, तर माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना जर 40-50 हजार रुपये जर नुसतं 150 रुपये टनापर मागे जर अनुदान मिळत असेल, माझं मिक्सरचं का मिक्सरसाठी त्याला हातभार लागतोय ना.
अगदी बरोबर आहे. नक्कीच लागणार, नक्कीच लागणार.
हा, सगळे पेमेंट वेळेच्या वेळेला अदा केलेले आहेत. सगळ्या
पेमेंट काय अडचण नाही, काय नाही, कशामध्येच काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही आणि नियोजन अतिशय चांगलं आहे.
बरोबर आहे.
आणि बापूंनी देखील तेवढंच एवढं आजारी असताना देखील तेवढंच त्यांनी रातोरात कुठं काय अडचण आली तर कारखान्यावर जाऊन, असा पहिलाच चेअरमन असेल की रात्री अपरात्री तिथं जाऊन स्वतः सगळ्या गोष्टीची दखल घेतली.
लक्ष देणे, सगळ्या गोष्टी करणं, अगदी बरोबर आहे.
हो,
बरं, काय वाटतंय 15 मधनं कोण बाजी मारल?
नाही, सगळे आमचे चारीचे चारी सीट येणार.
चारशे छान, एकदम छान. धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव सोपान मारनवर.
तुमचा ऊस जात असेल कारखान्याला आणि आता सध्या निवडणूक लागलेला आहे.
जातो की. निवडणूक आहे, सत्तेदारांची निवडणूक आहे ना, आपली चांगली विकासाची कामं करणारी निवडणूक आहे ना.
अगदी बरोबर आहे.
पाचही वर्ष इथे विकास झालेला, कारखान्याचा कुठं विरोधात बाजू आले काय काय तुम्हाला?
नाहीच नाहीच.
तर तुम्ही पत्रकारच आहे ना.
नक्कीच नाही नाही नाही.
जनतेपर्यंत चांगले मेसेज जात असेल तर विरोध कशासाठी असावा?
अगदी बरोबर ना.
हा.
सगळं दिलंय म्हणल्यावर कशाला विरोध पाहिजे?
हा, मग कुठंतरी एखादी गोष्ट होणे असते म्हणून विरोध करणं योग्य नसतो ना.
बरोबर आहे.
नेता चांगला आहे आपल्याला, कारखाना सक्षम आहे, कार्यक्षेत्र करणारे लोक चांगले आहेत, तळागाळापर्यंत पोचणारे आहेत मंडळी आणि ते असणारे दिला डायरेक्टर सगळ्या सर्वसामान्यपर्यंत जातात.
बरोबर आहे.
बारका असो मोठा असो, त्यांच्याकडे कुठल्याही विचाराचं कुठले दुमत नसते.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
त्याच्यामुळे ह्यांना काही असणाऱ्या पाचशे चार यांना अडचण येऊ शकणार नाही असं सगळ्या जनतेचं लोकमत आहे.
मग आज तुम्हाला काय म्हणायचं बरं, कारखान्याला सगळंच आम्हाला दिलंय शेतकऱ्यांना?
सगळं म्हणण्यापासून 5 वर्षात काय अडचण आली नाही दिसली का तुम्हाला विरोध कुठं अडचण म्हणून?
नाही, अडचण तर काहीच नाही आली.
मग आता कशाचं आपण माझ बेकार चांगलं नाही, भाव वाढला पाहिजे, हळूहळू वाढणारच की, एकदम काय मिळणार आहे का?
मग तुम्हाला काय म्हणायचं, कारखान्यात भाव वाढवला पाहिजे का अजून कमी केला पाहिजे? वाढणार नक्की? नक्की वाढणार?
वाढणार की हळूहळू, जसं दिला तर पहिला तसं आता बी जाणार घेतलं पुढे.
बरोबर आहे. बरं, आज शेतकऱ्यांचे काय वर कोणाला म्हणलं जाईल?
शेतकऱ्याच्या काय म्हणलं की दादाच की.
दादाच.
हो, लाईट बिल माफ केलं, पाणी वेळेवर मिळतंय आणि काय अडचणी असलेल्या तालुका पातळी असू द्या, जिल्हा पातळी असू द्या, राज्य पातळी असू द्या, नुसतं आपला कारखाना म्हणून जमल का?
बरोबर, आजूबाजू बघितलं पाहिजे.
आजूबाजू बघा की तुम्ही, इतर कारखान्यांची बाजू बघा, आपल्या बारामती तालुक्यांचे बघा.
बरोबर आहे.
ह्या गोष्टी आपल्या समजून घेण्यासाठीच असतात का काय फेकून देण्यासाठी असतात?
नक्कीच नक्कीच.
हा, एवढं कार्य करणारा जर आपण नाव ठेवून ह्याच्यापासून आणि काय केलं पाहिजे?
नक्कीच नक्कीच.
काय त्यांना आपल्या इथं काय दारे धरायला पाहिजे का शेतकऱ्यांची?
शेतकऱ्यांना जे कष्ट लागतं ते कष्ट आपल्यालाच करावं लागणार.
नाही, त्यांचं बी होतंच की, त्यांचं का वाईट आपण म्हणलो या, त्यांचं होतं की एक काळ काय असेल ते, त्यांच्या काळाला तर आपण नाव ठेवणं काय योग्य वाटतं का?
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
त्यांनी ठेवली बी नाहीत कोणी, त्यांनी ठेवली असतं त्या दिसलं असतं का इथपर्यंत आजपर्यंत 40 वर्ष नावं ठेवली असते, त्यांचं होतंच की.
ठेवली पण नाही ना. बरोबर आहे. बरोबर आहे.
आता त्यांच्या गोष्टी थांबत असतील किंवा नसतील ते आपण म्हणणं योग्य जमल का?
नाहीच ना.
आता जे करतोय चांगला तालुक्याला त्यांच्यासाठी आपण पाहिजे पारदर्शक केलंच पाहिजे की.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर.
देश पातळी त्यांना हे करताना आपण तालुक्यावर म्हणायचं बेकार आहे, बेकार का म्हणायचं म्हणलं पाहिजे.
बरोबर, जे मिळतंय त्यात आपण समाधान मानलं पाहिजे आणि त्याचं नाव घेतलं पाहिजे.
त्याच गोष्टी चालतात नाही इथं, तळातनं गोष्टी ती वर जातात.
धन्यवाद.
आपण जर इथं म्हणलं तर.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. भीमराव बोले.
तुम्ही काय सांगताल बरं, आज ही लढत कशी होणार आहे?
सत्ताधाऱ्यांचीच होणार आहे लढत. आहे सर्वसामान्य शेतकऱ्याला काय भाव बिवाय चांगला द्यावा एवढं.
तुमचा किती ऊस जातो कारखान्याला?
200-300 टन जातो.
200-300 टन जातो.
जातो.
काय वाटतं बरं, कारखान्याने अजून काय सुधारणा करायला पाहिजे?
भाव दिला पाहिजे अजून चांगला.
अजून भाव दिला पाहिजे.
हो, भाव वाढ नाही, खत बियाणं आहेत व्यवस्थित, नियोजन व्यवस्थित आहे.
खत बियाण्यामध्ये काय करायला पाहिजे? बरं, काय वाटतं बरं, आता कारखान्याला भाव किती पाहिजे होता?
आता कमी, आता 4000 पर्यंत भाव जाय पाहिजे, जाय पाहिजे हा.
4000 पर्यंत भाव पाहिजे होता.
बरोबर आहे.
जायला पाहिजे.
अजून काय पाहिजे तुम्हाला सुविधा? जसं की बाकीच्या ठिकाणी कसं
काय नाही सुविधा, टायमिंगला ऊस जाणं सर्व सामान्य शेतकऱ्याला पेमेंट जातो, आता टायमिंगला जातो, टायमिंगला जातो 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 पिकवत हा व्यवस्थित व्यवस्थित जातो.
आता टायमिंगला ऊस जातो का? सर्व 15 गटामधनं टायमिंगला ऊस जातो, वेळच्या वेळी ऊस जातो तुमचा?
नियोजन पद्धतशीर आहे, फक्त कसं 4 रुपये वाढचाल तेवढं बघितलं पाहिजे, कुणी जरी आलं तरी, दुसरा काही विषय नाही.
बरोबर, नक्की. म्हणजे लढत जोरात होणार आहे म्हणायचं.
हा होणार, लढत होणार, हा नाही होणार, होणार
आता जसं की त्यांनी सांगितलं शेतकऱ्याचे कैवारी आदरणीय दादा आहेत आणि जसं की काही लोक अण्णांचंही नाव घेतात, जसं त्यांनी सांगितलं अण्णांचा काळ होता त्या टायमिंगला लोक त्यांच्या बाजूने होते.
हो घेत. कुठलाही जरी पॅनल आला तरी फक्त सर्वसामान्य शेतकऱ्याला भाव जास्तीत जास्त देता येईल ते बघितलं पाहिजे.
अगदी बरोबर. कोणताही पॅनल निवडून येऊन द्या, फक्त आमच्या शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला चांगला भाव मिळाला पाहिजे.
कोणता बी होत्या, फक्त सर्वसामान्य शेतकऱ्याचं हा चांगला भाव मिळाला पाहिजे एवढंच म्हणणं आहे, आणि वेळेवर ऊस गेला पाहिजे.
धन्यवाद. नक्कीच धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. किसनराव कुकरे.
बरं, तुम्ही आज तुमचा काका किती ऊस जातो?
अरे 100-125 टन जातो.
125 टन जातो. मग काय वाटतं बरं, कारखान्यात अजून काय सुविधा करायला पाहिजे तुमच्यासाठी?
कारखान्याने तसं दादाच्या नेतृत्वाखाली चांगलं केलंय बरं का.
बर,
आणि प्लस पॉईंट काय, ह्या वेळेस दादानी डायरेक्ट संचालक मंडळात उडी टाकल्यामुळं त्याचा फायदा कारखान्याला 100% होणार आहे.
बरोबर आहे,
म्हणजे शासनाची मदत म्हणा काय म्हणा, ते दादाच्या माध्यमातून भरपूर येणार आणि येणारा काळ ही सभासदांना चार पैसे मिळण्याच्या बाबतीत चांगलं होणार आणि दादा की चांगलं केल्याशिवाय राहणार नाही.
राहणार ना. अगदी बरोबर आहे.
म्हणजे
आता जसं की ह्यांनी सांगितलं की 4000 तरी आपल्याला भाव पाहिजे होता.
हा 4000 पर्यंत भाव पाहिजे.
काय वाटतंय बरं, जो पॅनल निवडून तो येईल दिल 4000 भाव आपल्याला?
मग तो काय जोगा जे तो आपापल्या पद्धतीने करतो, मग जेवढा बसेल तेवढा देण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे,
आणि दादामुळं काय होणार आहे, शासनाची जे काय सवलती येतात ते दादा पोचवणार, त्याच्यामुळे चार पैसे कधी बी वाढणार.
ती मिळणार आहेत. बरोबर आहे,
सभासदांना चार पैसे वाढल्याशिवाय राहणार नाही दादाच्या माध्यमातून.
बरोबर आहे.
म्हणजे सरकारी गव्हर्नमेंटचे जे काय स्कीम आहेत ते दादा आणून स्वतःचा कारखाना असल्यामुळं राबवणार.
आता जसं की जे चेअरमन आदरणीय केशवबापू वकील आहेत ते असताना आता आता असताना कारखान्यामध्ये काय काय कामं केलं सांगू शकता?
जे पाठीमागच्या 5 वर्षात जे एक्सपान्शन झालं त्यात काय चुका होत्या ते ह्यांनी आल्यानंतर सुधारून घेतल्या, मशिनरी व्यवस्थित केल्या, कारखाना चांगल्या पद्धतीने चालायला लागला, त्याच्यामुळं टनेज वाढलं, गाळप वाढलं, त्याच्यामुळे चार पैसे लोकांना सभासदांना जास्त मिळायला लागलं.
बरोबर आहे, नक्कीच अगदी बरोबर आहे. जर गाळप जर वाढलं तरच नक्की सभासदांना चांगला अजून.
शेवटी कारखान्यानं कुठला कारखाना घेतला, साखर कारखाना, ज्याला गाळप जास्त आहे त्याला चार पैसे जास्त मिळणार,
अगदी बरोबर. गाळप जर नाही झालं तर पैसे कुठून आणणार कारखाना?
पैसे मिळणार. यांनी गेटकेन म्हणा कसं कुठून ऊस उपलब्ध केलेला आहे, त्याच्यामुळे चार पैसे सभासदांना जास्त मिळालेले आहेत.
काही गोष्टी आहेत. बरोबर आहे.
आणि अजून बी भविष्यात दादाच्या माध्यमातून जास्त पैसे मिळण्याची शक्यता आहे.
वेळच्या वेळ ऊस जातो तुमचा सगळ्यांचा,
हा, ऊसाला काय अडचण नाही, ऊस वेळच्या वेळेला जातो.
आणि खते बियाण्याचं कसं असतं बरं, कशा प्रमाणात कारखाना तुम्हाला देतो? खते बियाणे कसं असतं?
खत ते तुमचं क्रेडिटवर
म्हणजे तुमच्या ह्याच्यातनं पेमेंट कट होतं का तुम्हाला एक्स्ट्रा तिथं पैसे पे करावं लागतात?
नाही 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 पेमेंटमधून ज्या वेळेस तो जाईल त्यावेळेस पेमेंटमधून कट करून घेतात, रोख काय पैसे द्यावं लागत नाही.
हा, कट करून देतात ना. बरं, चला, ओके, धन्यवाद, छान वाटलं.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते. अशोक मुळीक.
तुमचा ऊस जात असेल कारखान्याला.
हो, जातो जातो.
आता जसं की सर्वजण सांगतात, पण तुम्हाला काय सांगायचं आहे बरं कारखान्याबद्दल?
कारखाना काय, कारखाना एकदम उत्कृष्ट आहे आणि दादांच्या नेतृत्वाखाली कारखाना आहे. माझं तर याच्या पुढं मत आहे, नव्या दमाच्या माणसाला चेअरमन केलं पाहिजे आणि जर त्यांना ती शक्य नसलं तर दादांनी स्वतः चेअरमन होऊन माळेगावचं नेतृत्व करायला पाहिजे.
बरोबर आहे,
त्यामुळं काय होईल, लोकांना एक अपेक्षा आहे लोकांची, 4000च्या पुढं भाव असायला पाहिजे. तो 4000 भाव दादांच्या नेतृत्वाखाली मिळू शकतो, परंतु त्याला नेतृत्व चांगलं आलं पाहिजे.
नक्कीच,
एक नव्या दमाचा आला माणूस, AI तंत्रज्ञान नवीन आले, AI तंत्रज्ञानाचा वापर दादा 100% करणार, त्यामुळं ऊसाचं नक्की उत्पादन मिळेल.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
त्यामुळं चांगलं लोकांच्या अपेक्षा आहेत आणि महाराष्ट्रातला एक नंबरचा कारखाना माळेगाव कारखाना दादांच्या नेतृत्वाखाली आहे आज बी आणि पुढे बी राहणार.
बरोबर आहे. जेव्हा आदरणीय अण्णा होते त्या टाइमला तुम्हाला काय सांगायचं आहे? त्या टाइमला तुमचाही ऊस त्या टाइमला जात असेल तिथं.
आणि अण्णांचं सुद्धा नेतृत्व चांगलं होतं, त्याच्याबद्दल आम्हाला वाईट म्हणायचंच नाही. अण्णा एक नंबर काम केले अण्णांनी.
बरोबर आहे, बरोबर आहे,
मधलं काय काळ गेलं, मधल्या काळात थोडी गफलत झाली, कोणामुळे झाली काय आम्हाला कोणाचं नावं नाही घ्यायची, पण झालं ती झालं, आता
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. जे असं ना काय का जे दुरुस्ती आहे ते बाबा आता बरोबर आहे,
देर आहे बरं ते दुरुस्त झाले आता. आता त्यामुळं या नवीन मध्ये दादांच्या लक्षात आले काय अडचणी होत्या, दादा दुरुस्त करण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला सर्वच दिले म्हणायचं, काहीच कमी नाही आता सध्या.
सगळं दिले.
आता फक्त एकच आहे की आम्हाला कारखान्यात फक्त भाव वाढवून द्यायला पाहिजे,
आणि नव्या दामाचं चेअरमन दादांनी करावं अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे.
सर्व शेतकरी इच्छा आहे. नमस्कार,
बोला बोला.
नमस्कार, तुमचा ऊस जात असेल कारखान्याला, तुम्ही आज वेगळं काहीतरी सांगा की कारखान्याकडे तुम्हाला काय पाहिजे, काय असं वाटतंय बरं कारखान्याने आपल्याला दिलं पाहिजे?
नमस्ते. जातो की. भाव चांगला दिला पाहिजे.
नक्कीच. अजून
सगळ्यात महत्वाचा भावच पाहिजे ना, पैसे पाहिजेत सभासदाला, बाकी काय पाहिजे.
वेळच्या ऊस जातो, सगळं जातं.
वेळच्या वेळेस ऊस जातोय.
बर, आताची पणदरे गटामधनं कोण बाजी मारल?
हा,
पणदरे गटामधनं कोण बाजी मारल?
पणदरे गटातनं अजितदादा बाजी मारणार.
अजितदादाच बाजी मारणार. म्हणजे तुम्ही सगळ्यांचं ठामच आहे की दादांनीच कारखान्याचं चेअरमन पद घ्यावे आणि आमच्या शेतकऱ्यांना जो आहे तो आम्हाला चांगला भाव वाढवून देणे.
चांगलं हो, मिळाला पाहिजे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
आता सध्या जी पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे, जोरदार चर्चा चालू आहे.
नंदकुमार शहाजी जगताप. हां,
आज तुमचा ऊस जातो कारखान्याला, किती ऊस जातो तुमचा?
जातो. 200 टन.
200 टन जातो. मग का बरं, म्हणजे एकरी किती टन तुम्हाला ॲव्हरेज बसतं?
70-85च्या पुढे.
85 टनापर्यंत जातो. म्हणजे आता आपला कारखाना जो भाव देतोय, तुम्ही म्हणजे समाधान आहात का त्याबद्दल? का तुम्हाला अजून काय सांगायचं आहे?
नाही, एकदम चांगलं आहे. दादांच्या नेतृत्वाखाली एकदम चांगला चाललाय कारखाना
काका उद्या का परवा? हा
बर,
अजितदादांच्या.
सांगतो.
हा.
एकदम चांगला कारखाना चाललाय.
का बरं दादांनी असं काय काम केलं ते सांगा.
दादांनी काम म्हणजे आता हे कॅनल दादांनी 5 महिने आटवलाच नाहीत आपल्या सत्तेच्या काळात.
बरोबर आहे.
त्याचा फायदा आम्हाला झालाय ना.
हा हा
ही कॅनल 5 महिने उन्हाळ्यात कंटिन्यू चालू होता.
बरोबर आहे.
त्याचा फायदा आम्हाला शेतकऱ्यांना झाला ना चांगला. त्याच्यामुळे आमच्या ऊसाचा तर ॲव्हरेज वाढतंय दादा सत्तेत असल्यामुळे. आणि उमेदवार बी चांगले दिलेले आहेत. जनतेतले उमेदवार आहेत सर्वसामान्यच.
बरोबर आहे.
त्यामुळे चांगलं येईल.
म्हणजे दादाच आपल्याला सर्व शेतकऱ्यांना चांगलं भाव देतील अशी सगळ्यांची आशा आहे.
आणि चांगला कारखाना चांगला चालला. उत्तम उत्तम दादांच्या नेतृत्वाखाली कारखाना चालला. अजून चांगला भाव देतील दादा.
अजून चांगला भाव देतो. वेचो ऊस जातो तुमचा?
हा, ओके.
सर्व. कधीपासून तुम्ही कारखाना ऊस घालताय?
कारखाना ओपन झाल्यापासून.
कारखाना ओपन झाल्यापासून. मग अण्णांनी जे काम केलेलं आहे कारखान्यामध्ये, आदरणीय रंजन काकांनी चांगलं काम केलेलं आहे कारखान्यामध्ये. मग त्या टायमिंगचं काम आणि आताचं काम, या दोन्ही कामांमध्ये कारखाना कसं चालू आहे?
कारखाना आता एक नंबर दादांच्या नेतृत्वाखाली चाललाय ना. दादांनी ते हे जे करून चांगलं चालवलंय कारखान्यात. म्हणजे दुरुस्ती करून एकदम चांगला चालवला कारखाना.
धन्यवाद. नमस्कार सर.
नमस्कार.
आता सध्या दी माळेगाव सहकार साखर कारखाना 2025 2030 ही पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे आणि जोरदार चर्चा चालू आहे. तुमचा ऊस जातो कारखान्याला?
हा, जातो.
मग तुम्हाला आज काय सांगायचं आहे बरं, जो माळेगाव साखर साखर कारखाना पहिला जो 5-6 वर्षापूर्वी कसा होता आणि आताच कसा आहे?
आणि मुद्दा असा आहे की आम्ही जे शेतकरी आहे, शेतकऱ्यांच्या फारशा कारखान्याकडून जास्त अपेक्षा नसतात. अपेक्षा दोनच असतात. एक, आपण लावलेला ऊस वेळेत जावा आणि गेलेल्या ऊसाला चांगला भाव मिळावा. या किमान सभासदांच्या दोन अपेक्षा असतात.
बरोबर आहे.
बाकीचं सभासदांना फारसं राजकारण काय करायचं नसतं.
अगदी बरोबर.
आणि महत्त्वाचा मुद्दा त्यात असा आहे की ह्या ज्या दोन अपेक्षा आहेत, त्या दोन अपेक्षा आताचं जे चालू संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळानं आमच्या पूर्ण केल्या असं म्हटलं त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. त्याचं कारण असं आहे की यावर्षी आमचा ऊस देखील वेळेत गेला, म्हणजे 15-7ची लागण असते तीही वेळेत गेली आणि विशेषतः जी काही खोडवे होते तेही यावेळी अगदी व्यवस्थित वेळेमध्ये गेले. त्यामुळं लोकांच्या गव्हाचं पीक झालं आणि इतर हरभरा अशी पिकं झाली, त्यामुळं तो एक चांगला फायदा झाला. आणि भावाच्या संदर्भात जर म्हणाल तर मी सांगणं काही एवढं मोठं महत्त्वाचं नाही, कारण संपूर्ण सभासदांना माहिती आहे की माळेगाव सहकारी साखर कारखान्यानं गेल्या 5 वर्षामध्ये जो भाव दिला आहे, उच्चांकी भाव दिला आहे, त्यामध्ये गेल्या वर्षी तर 3636 रुपये इतका विक्रमी, राज्यामध्ये विक्रमी भाव दिलेला आहे. म्हणजे रिकव्हरीचा विचार करता तसं पाहायला गेलं तर आपल्या इतर पश्चिम भागामध्ये जो पट्टा आहे कोल्हापूर सातारा, त्यांची रिकव्हरी एवढी मोठी असताना देखील आपण त्यांच्याहीपेक्षा जास्त भाव दिला असं म्हटलं त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही.
बरोबर आहे.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मग आता विरोधी पॅनलचं जे म्हणणं असतं की बाबा आम्हाला सत्ता दिली तर आम्ही शेतकऱ्यांना अधिकचा भाव देऊ, किंवा आणखीन काही त्यांच्या म्हणजे त्यांचं म्हणणं असतं, त्याही संदर्भामध्ये मी त्यांचं मत असं खोडून काढेल की विरोधी पक्षाची जी 5 वर्ष आहेत त्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना दिलेला भाव आणि आत्ताच्या ज्या पॅनलने म्हणजे आत्ताच्या संचालक मंडळानं दिलेला भाव आहे यामध्ये 5 वर्षामध्ये एकूण 1279 रुपयाचा फरक आहे.
बरोबर.
म्हणजे या संचालक मंडळानं गेल्या संचालक मंडळापेक्षा सभासदांना एका टनाला भावाच्या रूपानं 1279 इतकी अधिकची रक्कम दिलेली आहे. त्यामुळं तोही मुद्दा त्यांचा म्हणजे भावाच्या संदर्भात लागू होत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळं सभासदामध्ये एक प्रकारचा विश्वास आहे. आणि विशेषतः मी आपणाला हे सांगेल की यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची उमेदवारी आहे. केवळ त्यांच्या उमेदवारीमुळं आम्हाला 2 पैसे ज्यादा मिळतील यापेक्षा आता जे जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळावरती देखील दादांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा अंकुश राहील.
बरोबर.
कुठल्याही प्रकारची चुकीची गोष्ट दादा तिथं असल्यामुळं होणार नाही ह्याची तमाम आमच्या सभासदांना खात्री आहे. आणि काही वेळा विरोधकांकडून असं म्हटलं जातं की राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, त्यांनी मुख्यमंत्रीची स्वप्न पाहावी.
बरोबर आहे.
पण राज्यातला इतिहास पहा, याच्याही आधी राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख असतील, हसन मुश्रीफ असतील, हर्षवर्धन पाटील असतील, अशा अनेक दिग्गजांनी या आपापल्या कारखान्यामध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमनसारखी पदं भोगलेली आहेत. त्याच्यामुळं दादाची उमेदवारी ही काही अगदी महाराष्ट्रातली पहिलीच उमेदवारी असाही विषय नाही. आणि दादांनी जी उमेदवारी आपली घोषित केलेली आहे त्यामध्ये त्यांचा इतर कुठलाही स्वार्थ नाही आहे. केवळ सभासदांना 2 पैसे चांगले द्यावेत आणि जाणारं जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळावरती देखील दादांचा म्हणजे वचक राहील किंवा त्यांचा. आणि महत्त्वाची गोष्ट, राज्य सरकारच्या माध्यमातून कारखान्याला ज्या काही मदतीची आवश्यकता असते त्या सर्व मदती या ठिकाणी दादांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. कारण दादांचं बारीक सारीक गोष्टीवर लक्ष असतं. तुम्ही तालुक्यातल्या विकास कामाचं बघा. परवा तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपल्या कोस्टल रोडचं उद्घाटन होतं. उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री होते आणि त्या कामाची पाहणी करत असताना दादांनी त्या पुलाच्या जो कलर दिलेला होता त्या कलर मधला एक राहिला होता कलर, तरी दादांनी सांगितलं तो कलर कशामुळे राहिला, इतकं बारीक. आणि आमच्या बारामती तालुक्यातली जी विकास कामं आहेत त्याच्यावर तर इतकं बारकाईने लक्ष असतं. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे राज्यातला एकमेव असा मंत्री असेल की सकाळी 6 वाजता कामावर हजर राहणारा माणूस.
म्हणजे असा एक अतिशय उमदं नेतृत्व आज कारखान्याला संचालकाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळतोय. हा खऱ्या अर्थानं आमच्या सभासदांना फार मोठा गर्वाचा क्षण आहे असं म्हटलं त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही.
धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता पणदरे गटामधनं होतो आणि बघितलं आपण सर्व शेतकऱ्यांनी कशा प्रकारे त्यांचं मनोगत व्यक्त केलं. आणि खरंच की आता जे हे जे चार पॅनल लागलेले आहेत, चुरशीची लढत आहे आणि जसं की त्यांनी सांगितलं सभासदांना काय पाहिजे नसतं, शेतकऱ्यांना काय पाहिजे नसतं, आम्हाला आमच्या प्रपंचाला लागणारे दोन पैसे म्हणजे आम्हाला फक्त ऊसाला मिळणारा भाव हा चांगला फक्त पाहिजे. कुठलाही पॅनल निवडून आला, महत्वाचं म्हणजे त्यांनी दादांनी आदरणीय अजितदादा पवार यांचं नाव घेतलेलं आहे की दादा जर आले तरच आम्हाला चांगला भाव देतील, असं त्यांनी ठाम आश्वासन दिलेलं आहे, त्यांनी मनोगत दिलेलं आहे. तर धन्यवाद.